सोयाबीन उत्पादन वाढीसाठी तण नियंत्रणाच्या बाबतीत नाही लक्ष दिलं तर सोयाबीनची उत्पादकता घटतेच आणि तणही पिकांच्या अंधाराच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात अडथळा आणतात. आजकाल मजुरांची मोठ्या प्रमाणात समस्या आहे, मजूर मिळतच नाहीत. त्यासाठी तण नियंत्रण करण्यासाठी शेतकरी कोर्टेवा कंपनीचं Strongarm नावाचं तणनाशक मोठ्या प्रमाणात वापरतात. हे रुंदपणाच्या आणि अरुंदपणाच्या तणासाठी चांगल्या पद्धतीनं नियंत्रण देतं तणांचं. Strongarm वापरल्यामुळं कुठल्याही प्रकारचा पिकाला ताण पडत नाही आणि चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण होतं आहे. साधारण ते 45 दिवसापर्यंत तण नियंत्रण होतं आहे. हे Strongarm तणनाशक वापरल्यानंतर आपण दिलेली खतं आणि औषधं पिकाला उपलब्ध होतात आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. आणि गेली 10 वर्ष झालं शेतकरी ह्याच तणनाशकाचा चांगल्या पद्धतीने वापर करत आहेत. हे Strongarm नावाचं तणनाशकाचे एक पुडे आहे. हे 150 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्याच्यामध्ये सॅशेसारखी एक पुडी आहे, ती पाण्यामध्ये पूर्णतः विरघळत्या. पॅकिंग फोडायची काही आवश्यकता भासत नाही. 1 एकरसाठी 12 ग्रॅमची मात्रा आहे. हे फवारायचं साधारण 72 तासामध्ये याची फवारणी करायची, म्हणजे 0 ते 3 दिवसाच्या आत याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे Strongarm नावाचं तणनाशक ना पेरणीनंतर लगेच जर फवारलं तर त्याचे रिझल्ट उत्तम मिळतात.